पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांच्या संकल्पनेतून आज पोलीस मुख्यालय निगडी इथं मुद्देमाल परत वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमात एकूण 231 तक्रारदारांना सुमारे 6 कोटी रुपयांचा मौल्यवान मुद्देमाल परत करण्यात आला. या मुद्देमालामध्ये 33 तोळे सोन्याचे दागिने 17 लाख रुपये किंमत, 6 मोटर वाहनं 41 लाख रुपये किंमत, 5 कोटी 15 लाख रुपयांची रोख रक्कम, 167 मोबाईल हँडसेट 30 लाख रुपये किंमत अशा विविध प्रकारच्या वस्तूंचा समावेश होता. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झाल्यानंतर तपासादरम्यान पोलिसांकडून आरोपींना अटक करून त्यांच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला जातो. न्यायालयाच्या आदेशानुसार संबंधित फिर्यादींना त्यांचा मुद्देमाल परत दिला जातो. या संपूर्ण प्रक्रियेस गती देण्यासाठी व सर्व तक्रारदारांना एकत्रितपणे मदत करता यावी म्हणून आजचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.